विचार सामाजिक समतेचा,
अन्याय विरोधातला संघर्षाचा,
एक निर्धार सामाजिक बांधिलकीचा,
खरा आवाज महाराष्ट्राचा,
जनतेच्या नेतृत्वाचा नायक,
फक्त BaBa Nayak.
प्राप्त गुप्त बातमीवरून श्रीमती नीनू सोमराज, वनसंरक्षक प्रादेशिक धुळे व श्री नितीन कुमार सिंग, उपवन संरक्षक, राजेंद्र सदगीर, विभागीय वन अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर प्रादेशिक परिमंडळ सुळे नियत क्षेत्र लौकी बेटातील कक्ष क्रमांक 947 येथे अवैधरित्या हातभट्टीची दारू नष्ट करण्यात आली असून सदर कारवाई एकूण 4 बॅरल प्रति बॅरल 200 लिटर प्रमाणे एकूण 800 लिटर रसायन दारू नष्ट करण्यात आली. सदरील दारूची किंमत 32,000 रुपये एवढी असून अज्ञात आरोपींविरुद्ध शिरपूर तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर दुसऱ्या कारवाईत सुळे नियतक्षेत्र लौकी बीटातील कक्ष क्रमांक 947 या अवैधरित्या स्वराज कंपनीचे ट्रॅक्टर नंबर MH 18 BX 0554 माती मिश्रित गळणे भरलेले व फावडी, टिकम, प्लास्टिक टोपली व इतर साहित्य जमा करण्यात आले. ट्रॅक्टर चालक फरार झाला असून ट्रॅक्टर वन क्षेत्र कार्यालय शिरपूर येथे आणून जमा करण्यात आले आहे. सदरची कारवाई माननीय KD Deore, one क्षेत्रपाल शिरपूर, DM Palve, वनपाल सुळे, KP Patil, वनपाल हिसाळे, RE Patil, वनपाल रोहिणी, कृष्णकांत साळुंके, वनरक्षक दहिवद, मनोज पाटील, वनरक्षक सुळे, ज्योतिबा कांदे, वनरक्षक भुईटे, राहुल देसले, वनरक्षक निमझरी, भारती पावरा, वनरक्षक लौकी, सोनल मगरे, वनरक्षक लाकडे हनुमान अशा एकूण 10 वन अधिकारी व कर्मचारी यांच्या समूहाने सदरील कारवाई यशस्वीरित्या केली.